कहरच! डोनाल्ड ट्रम्प यांच्या लेकीबद्दलचे वादग्रस्त विधान, म्हणाले, जर इवांका माझी मुलगी नसती तर मी कदाचित तिला डेट केलं असतं. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर तब्बल पन्नास टक्के टॅरिफ लादले. त्यामुळे भारतीय बाजारपेठेत त्याचे पडसाद उमटत असताना जगभरात देखील या निर्णयामुळे नाराजीचा सूर उमटतो आहे. अशातच डोनाल्ड ट्रम्प यांची सगळीकडे चर्चा रंगली असताना ट्रम्प यांचा एक जुना व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या तुफान व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये ट्रम्प यांनी त्यांची मुलगी इवांका ट्रम्प हिच्याबद्दल एक धक्कादायक विधान केलेलं आहे, ज्यामुळे मोठी खळबळ आणि चर्चा रंगली आहे. The view या लोकप्रिय टॉक शोमधील दोन हजार सहा सालचा हा जुना व्हिडिओ असून या व्हिडिओमुळे ट्रम्प पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये ट्रम्प आणि त्यांची मुलगी इवांका शोच्या होस्टबरोबर बसलेली दिसत आहेत आणि यावेळी शोच्या होस्टने ट्रम्प यांना प्रश्न केला असता त्यावर ते म्हणाले की जर इवांका माझी मुलगी नसती तर कदाचित तिला मी डेट केलं असतं. आणि हे खळबळजनक उत्तर ऐकून इवांकाही हसली आहे आणि शोमधील होस्टसह इतरही थक्क झालेत. डोनाल्ड ट्रम्प यांच्या या जुन्या मुलाखतीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय आणि त्यावरून आता नेटकरी प्रचंड टीका करू लागले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.